लोकशाहीच्या विरोधी तयार केलेला कायदा आहे, अशा प्रकारचा नरेटिव्ह पेरण्याचा प्रयत्न होतो. खरं म्हणजे पहिल्यांदा तर मला हे सांगितलं पाहिजे की हा जो कायदा आपण केला, या कायद्याकरता आम्ही स्वतः निर्णय घेतला की याच्यावर जाणीवपूर्वक लोकांमध्ये कन्फ्युजन तयार केलं जाईल आणि म्हणून आपल्याला काही घाई नाही. आपण संयुक्त चिकित्सा समिती तयार केली, बावनकुळे साहेबांना अध्यक्ष केलं आणि विरोधी पक्षाचे सगळे नेते, सगळे प्रमुख नेते हे या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये होते. त्या चिकित्सा समितीमध्ये त्याचं क्लॉज बाय क्लॉज वाचन झालं, प्रत्येक क्लॉजचं वाचन झालं, त्याच्यावर चर्चा झाली, त्यांनी काही तीन चार ऑब्जेक्शन घेतले, ते आपण मान्य केले, ते बदलही केले. त्यानंतर शेवटच्या दिवशी पूर्ण कायद्याचा जो काही अहवाल तयार झाला सभागृहासमोर मांडायचा, त्या अहवालावरही चर्चा झाली आणि एक मताने एक मताने सगळ्यांनी हा अहवाल मान्य केला. आणि त्यानंतर मग बावनकुळे साहेबांनी तो अहवाल मांडला आणि मग आम्ही त्याचं बिल त्या अहवालाचं मंजूर केलं. मात्र नंतर वरून इंजेक्शन मिळालं आणि ते इंजेक्शन मिळाल्याबरोबर काही पोपट हे बोलायला लागले कायद्याच्या विरोधात. पण त्यांची आफत अशी आहे, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, कारण मंजुरी त्यांनीच दिली आहे, क्लॉज टू क्लॉज वाचलेला आणि त्यांना मनातनं माहिती आहे, त्यांनी चूक काही केली नाही, त्यांना हे मनातनं माहिती आहे की या कायद्यामध्ये काहीही लोकविरोधी, लोकशाही विरोधी नाही आहे. खरं म्हणजे हा कायदा का आपण आणला? हा कायदा आणण्याचं एकच कारण आहे की आज आपल्या सगळ्या माओ अफेक्टेड, माओवाद अफेक्टेड किंवा नक्षलवाद अफेक्टेड जो एरिया आहे याच्यामध्ये बंदुका घेऊन लढणारे आता जवळपास संपुष्टात येत आहेत. बोटावर मोजण्या इतके लोक या ठिकाणी राहिलेले आहेत. गेल्या दहा वर्षात एकतर आपण सफाया केलाय, नाहीतर त्यांनी आत्मसमर्पण केलाय. आणि म्हणून मग हे जे अराजकतावादी शक्ती आहे, ज्यांना भारताचं संविधान मंजूर नाही, ज्यांचं म्हणणं आहे की माओच्या विचाराने भारत चालला पाहिजे, त्यांना भारताचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे माओच्या विचाराचं नाही आहे आणि म्हणून आम्हाला ते मान्य नाही, असं सांगणारे हे जे सगळे लोक आहेत, या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी एक नवीन स्ट्रॅटजी तयार केली आणि त्यात त्यांनी ठरवलं की आता जंगलात लढणं कठीण आहे, बंदूक घेऊन लढणं कठीण आहे, आता युनिव्हर्सिटीमध्ये, शहरांमध्ये, मोहल्ल्यांमध्ये, संस्थांमध्ये ही अराजकतावादी विचारसरणी पेरायची आणि मग त्याचं एक पूर्ण त्यांनी कॉन्स्टिट्यूशन तयार केलं, स्वतःचं संविधान तयार केलं, स्वतःच्या प्रोसेसेस तयार केल्या, त्या सगळ्या आपल्याकडे आहेत, मी त्या वाचून दाखवलेल्या आहेत. कशा प्रकारे भारतामध्ये सामान्य माणसाचा भारतीय संविधानावरचा विश्वास ढळला पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची, अराजक उभं करायचं, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं आणि मग सर्वांना एकमेकाच्या विरुद्ध लढायला मजबूर करायचं. अशा प्रकारच्या मानसिकतेने हे अर्बन नक्षल या ठिकाणी काम करतायत. त्याचे सगळे पुरावे सापडले. बरं, आपण म्हणतो असं नाही, ज्यावेळेस युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंगाचं सरकार होतं, पहिली बंदी त्यांनी टाकली. ती बंदी पश्चिम बंगालच्या कम्युनिस्ट सरकारच्या बुद्धदेव भट्टाचार्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हाताने ती बंदी त्यांनी टाकली आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दाखल केलं की डावी कडवी विचारसरणी म्हणजे अर्बन माओवादी हे देशाच्या संपूर्ण व्यवस्थेला त्या ठिकाणी खोखलं करण्याचा प्रयत्न करतायत, देशाच्या संस्थांना खोखलं करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून यांच्या विरुद्ध कारवाई करणं गरजेचं आहे, यांच्यावर बॅन आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून चार सरकारांनी जनसुरक्षा कायद्यासारखा कायदा तयार केला आणि देशामधल्या जवळपास ऐंशी पेक्षा जास्त संस्था बॅन केल्या, पण महाराष्ट्रामध्ये बॅन नसल्यामुळे त्या इतर राज्यांमध्ये, ओरिसामध्ये, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये, छत्तीसगडमध्ये बॅन झालेल्या सगळ्या संघटनांनी त्यांचं हेड ऑफिस कुठे उघडलं? ते महाराष्ट्रामध्ये उघडलं आणि महाराष्ट्रातनं कारवाया सुरू केल्या. वारंवार केंद्रातलं सरकार पूर्वीचं आणि आताचं आपल्याला सांगत होतं की या संस्था इथे काम करतायत, यांना तुम्ही देखील बॅन करा. हे महाराष्ट्रातनं अशा प्रकारचं काम करता आहे, पण आपल्याकडे कायदाच नव्हता, त्यामुळे आपण त्यांना बॅन करू शकत नव्हतो. आणि म्हणून अर्बन माओवाद्याचं सेंटर हे महाराष्ट्र झाला आणि म्हणून आपण हा कायदा तयार केला. या कायद्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे? आंदोलन करता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही. सरकार विरुद्ध बोलता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही. सरकार विरुद्ध पाहिजे तेवढं लिहिता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही आहे. उलट या कायद्यामध्ये व्यक्तीला अरेस्टच करता येत नाही. हा कायदा असा आहे, हा कायदा संस्थेवर बंदी घालण्याचा कायदा आहे. आणि देशातला पहिला कायदा असा आहे, नॉर्मली एखाद्यावर तुम्ही आधी कारवाई करता मग त्याला कोर्टापुढे उभं करता, पण या कायद्यामध्ये एखादी संस्था ज्यावेळी अशा प्रकारच्या कडव्या डाव्या किंवा ज्याला लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम म्हणतात, त्या लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझमच्या अर्बन केडरचं काम करताना जेव्हा एखादी संस्था दिसेल, त्या संस्थेच्या विरुद्ध पुरावे गोळा करून एका मंडळापुढे जावं लागेल. हे मंडळ कुठलं आहे? तर त्याच्यामध्ये हायकोर्ट जज आहे, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आहे, त्याच्यामध्ये पीपी आहे. त्यांच्या समोर हे पुरावे ठेवावे लागतील आणि त्यांनी सांगितलं पुरावे योग्य आहेत तर नोटिफिकेशन निघेल. नोटिफिकेशन निघालं तर संस्था बॅन होईल. बॅन झालेल्या संस्थेचं जो काम करेल त्याला अरेस्ट करता येईल, त्याच्यावर कारवाई करता येईल. म्हणजे थेट कोणाला अरेस्टच याच्यामध्ये करता येणार नाही. आणि पहिला कायदा असा आहे की अरेस्ट व्हायच्या आधी किंवा बॅन लावायच्या आधी हायकोर्ट जजची मान्यता घेतल्यावरच बॅन लावता येतो आणि त्यांनी मान्यता दिल्यावर परत तीस दिवस त्या संस्थेला हायकोर्टात दाद मागण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचा तर कायदा दुसरा कुठला नाहीच की ज्या कायद्यामध्ये तुम्हाला आधीच कोर्टाची परवानगी घेऊनच तुम्हाला त्या ठिकाणी अरेस्ट करता येतं. आणि म्हणून अशा प्रकारचा हा जो कायदा आपण तयार केलेला आहे, या कायद्याच्या माध्यमातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाला नाकारून जे अराजक तयार करण्याचा प्रयत्न करतायत अशांना या ठिकाणी जेरबंद करण्याकरता आणि त्यांच्या कारवाया बंद करण्याकरता हा कायदा आपण केला आहे. जे लोक या कायद्याला विरोध करतायत ते तेच लोक आहेत ज्यांचा भारताच्या संविधानाला विरोध आहे, ज्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या व्यवस्थेला विरोध आहे. आणि म्हणून मी तर सांगितलं, अरे ओपन डिबेटला आम्ही याच्यावर तयार आहोत, पण ओपन डिबेट करत नाहीत, त्यांची हिंमत नाही. त्यांना हे माहिती आहे की.